पालघर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पालघरच्या पूर्वेस असलेले वांद्री धरण ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे या धरणातून सध्या सांडव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वांद्री धरण 100% भरल्याने गांजे, ढेकाळेसह परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास वांद्री धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून सध्या या धरणातील पाण्याचा विसर्ग धरणाच्या सांडव्यामार्फत सुरू आहे. आपण पाहत आहात वांद्री धरणाचे हे दृश्य.